किती वाजले? 4ला पण 10 मिनटं कमी आहे. हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं सगळ्यांचं परत एकदा आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आहे लक्ष्मीपूजन. तर दरवर्षी मी लक्ष्मीपूजनच्या दिवशी 4ला 3:30लाच उठते दरवर्षी आणि लवकर उठून लक्ष्मीचं स्वागत करते. आता मी काय काय करते सगळं तुमच्यावर मी शेअर करते. दरवर्षी मी अशा ह्याच पद्धतीने करते. मीच उठते लक्ष्मीपूजनच्या दिवशी तेवढ्या लवकर. तर ते दोघं उठत नाही, त्या दोघांना मी 5:30 5पर्यंत असं उठवते. तोपर्यंत मी माझं सगळं उरकून घेते. आता बघा मी पाणी ठेवलं आहे आणि मी गरम पाणी पिते. रोज न चुकता मी गरम पाणी पिते. उठल्या उठल्या मला गरम पाणी लागतं. मी गरम पाणी ठेवते आणि दूध होतं रात्री तापवलेलं, तापून ठेवलेलं बाहेर. आता परत दूध तापवते, परत खराब होईल म्हणून दूध तापवते. पाणी गरम झाले, आता मी आंघोळीला पाणी ठेवते आणि गरम पाणी आहे ना मी पिऊन घेते. त्याच्यानंतर उटण्याची पण तयारी करते. आज उटणं लावून आंघोळ करायचं आहे आणि आजपासून 4 का 5 दिवस उटणं लावायचे. तर पहिली आंघोळला पण उटणं लावलेलं, आज पण उटणं लावायचे, उद्या पण उटणं लावायचं आहे. आता बघा मी उटणं तयार करते. हे मी रिलायन्स मॉलमधून आणलेलं आहे. चांगले आणि छान वाटते असं लावल्यानंतर, असं कपल्या रपरपीत नाही, एकदम स्मूथमध्ये. तर मला आवडलं हे उटणं, मग तिथून आणले हे. आणि आता मी दरवर्षी आता तिथूनच आणते रिलायन्स मॉलमधून. फ्रेश होऊन आली. आता इथं चाय ठेवते, कारण की सकाळ सकाळी मला चाय लागतो म्हणून चाय ठेवली. आणि इथं बघा दारापुढे रांगोळी, काल हळदीचं लेपन, रांगोळी वगैरे पंत्या वगैरे लावलेलं ना, ते सगळं काढून घेते. हळदीचं लेपन पण काढून घेते आणि दिव्या सगळं रांगोळी वगैरे सगळं क्लीन करून घेते. आणि मी सकाळी उठल्यानंतर काय काय साफसफाई करते दरवर्षी माझं हेच ह्याच पद्धतीने आहे, तुम्हाला मी दाखवते. रांगोळी आणि ना हळदीचं लेपन आहे ना, पहिले सुक्या कपड्याने असं काढून घेते सगळं, ओलं अजिबात नाही, मग नंतर चिकचिक होते. पहिले सुक्या कपड्याने काढून घेते, त्याच्यानंतर मग ओल्या कपड्याने काढून घेते. चायमध्ये दूध टाकलं आणि इथं बघा चाय तोपर्यंत शिजते व्यवस्थित, तोपर्यंत इथं पहिले झाडू मारून घेते आणि कचरा भरून बाहेर टाकून घेते आणि नंतर मग स्वच्छ लादी पुसून घेते 2 टायमाला, कारण की आज लक्ष्मीचं स्वागत करायचं छानपैकी व्हायला पाहिजे. आणि मला असं लक्ष्मीचं स्वागत करायला असं खूप आवडतं. आता दिवसभर आता ह्याच्यातच कामातच, आणि सकाळ लवकर उठून झाडू मारून मला असं आवडतंय, मी करते तसं. आणि दरवर्षी असं उठते मी आणि 4 दिवस लगातार लवकर उठून मी करते हे. पण साफसफाईमध्येच माझा सगळा वेळ जातो, कारण की जेवढं साफसफाई करेल तेवढं कमी आहे. चपलाचा स्टँड आहे ना तो गुरुवार आणि बुधवारी संध्याकाळी जाऊन खाली ठेवलं. शुक्रवारपासून दिवाळी चालू वसुबारस चालू झाली ना, त्याच्या अगोदरच मी खाली ठेवला, कारण की माता लक्ष्मीचं स्वागत आहे ना एकदम चांगलं व्हायचं आहे, त्याच्यासाठी मी चपलाचा स्टँड खाली ठेवला. कारण हे 5 दिवस आहेत ना आपल्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करते, त्याच्यासाठी चपलाचा स्टँड, चपलाचा ढीग वगैरे आपल्या दारापुढे अजिबात नको. आता मी झाडू मारत मारत खाली गेला, कुठपर्यंत मी झाडू मारते ना तिथपर्यंत तो एरिया माझा आहे.
तिथपर्यंत झाडू मारून सगळं पुसून घेते. आता किती वाजले तुम्हाला दाखवते. हे सगळं करेपर्यंत 5 वाजले. आता मी चाय पिऊन घेते. झाडू मारलं ना तर चाय पिऊन घेते, परत चाय थंड होईल. चाय पिऊन झाल्यानंतर इथं बघा मी पुसून घेते. आणि चाय सकाळ सकाळ पिल्याशिवाय ना फ्रेश वाटतच नाही, म्हणून मी पहिले चाय पिते, मग पटापट माझे कामं होतात ते. आणि कारण की मला माहिती आहे की चाय शिजेपर्यंत अर्धे निमं कामं होतात, उगाच तिथं बसून राहिल्यापेक्षा आपलं हे सगळं काम केलेलं परवडतं आहे. मग हे सगळं काम करत करत मी चाय ठेवले आणि चाय शिजलं आणि मग चाय पिली. चाय पिऊन मग हे पुसून घेतलं. कुठपर्यंत पुसते परत एकदा तुम्हाला अजून दाखवते बघा, खालीपर्यंत सगळं पुसून घेते मी. आज ना हे 2 टाईम पुसावं लागेल. आता हे सकाळ सकाळी एकदा पुसले आणि संध्याकाळी ना 5च्या अगोदर एकदा पुसून घ्यावं लागेल, स्वच्छ करावं लागेल, कारण की संध्याकाळी रांगोळी वगैरे सगळं काढायचे, अजून एकदा पुसून घ्यायचं. आता दार सगळं पुसून झालं. आता देवघरात आली, खिडकी चालू केलं आणि कपलं झाडू मारून घेते, स्वच्छ असं झाडू मारून घेते. आणि देवघर पण आता पुसून काढायचे मला. आणि पहिले तर सगळ्यात पहिले आता इकडे झाडू मारून घेते. या वर्षी ना मला लक्ष्मीपूजन करण्यासाठी ना मोठी अशी स्पेस जागा भेटली, सेपरेट एक रूमच भेटली. ह्या वर्षी ना मस्त मोठी अशी छानपैकी असं देवपूजा करणार आहे. काल फुलं आणली ना ती एका पेपरमध्ये आतरून ठेवले, परत थैलीत बांधून ठेवली की मग ते खराब होईल, कोमजल्यासारखं होईल, त्याच्यासाठी असं सुटं सुटं वाऱ्यावर ठेवले ते. आता हे आता दुपारी आता हार बनवून घेणार आहे दुपारी ह्याचा. सकाळ झाली म्हणजे 10, 10:30, 11 वाजले की जाऊन पानं झाडं घेऊन येते पानाचे. आणि ते पण आता देवघरातलं झाडू मारून झाले माझं. आता बघा तुळशीची पूजा करून घेते. सर्वप्रथम मी ना तुळशीला पाणी वाहून घेते आणि रांगोळी वगैरे काढून देवपूजा वगैरे सगळं करून घेते तुळशीची पूजा. आणि आता ही तुळशीची पूजा ना बरोबर 6 वाजले, सकाळ सकाळचे झाले. आज पहिल्यांदा लय दिवसानंतर पहिल्यांदा 6 वाजता माझी तुळशीची पूजा झाली. आणि म्हणून मी पहिले म्हटली तुळशीची पहिले पूजा केली की मग देवघरातली पूजा आरामात करता येईल, म्हणजे सगळं कामं वगैरे करताना, म्हणून पहिले तुळशीची पूजा करून घेतली आणि दाराची पण पूजा घेतली. आणि दाराला ना हळदीचं लेपन मी नंतर करणार आहे, मग कारण की हळदीचं लेपन कसं करते मी तुम्हाला नंतर दाखवते. सर्वप्रथम आहे ना झाडू बिडू लादी बिदी पुसून घेतलं आणि दिवा लावून घेतला, कारण की सकाळ सकाळी दिवा लावला नाही तर मग ते चांगलं नाही, त्याच्यासाठी सकाळी सकाळी दिवा लावला दारापुढे आणि मग तुळशीचं पूजा करून घेते असं छानपैकी. फक्त संध्याकाळी ना धूप दीप दिवा लावायचा, तुपाचा वगैरे लावायचा आणि लक्ष्मीचं स्वागत करायचं संध्याकाळी. फक्त आता मी पूजा वगैरे करून घेते आणि बाकीचं नंतर करणार आहे मी. आज तुळशीला पण ना फुलांनी सजवणार आहे आणि इथं तुपाचा दिवा लावला आहे मी आणि धूप आणि अगरबत्ती वगैरे लावून घेते आणि झाली माझी तुळशीची पूजा, बाकीचे नंतर करणार आहे.
कार्तिकचे पप्पा आणि कार्तिकने फ्रेश झाले आणि नाश्ता वगैरे सगळं केलं. आणि सगळ्यात पहिले आता घर क्लीन करून घेते, तुम्हाला दाखवते. क्लीन करून घेते, पूर्ण क्लीन केलं मी. लादी लादी साफसफाई, बेडशीट बेडशीट सगळं चेंज केलं. परवाच्या दिवशी तर वेगळं होतं. इथं बघा, बेडशीट वगैरे सगळं चेंज केलं. आणि टावेल तात्पुरतं इथं का ठेवलं आहे? कारण की सुकण्यासाठी वारा आहे ना भरपूर, तर पटकन सुकते, त्याच्यासाठी मी तिथं ठेवलं आहे. आणि सगळं क्लीन दाखवते आता. हे बघा हॉल. आणि कार्तिकचे पप्पा आहेत ना, हार बनवायला लागले, तोपर्यंत मी दुसरं स्वयंपाकाचं काम करून घेते. आणि तुम्हाला मी किचन पण दाखवते आणि बेडरूम पण दाखवते, जिथं पूजा मांडणार आहे ते पण दाखवते. किचन आहे बघा, किचन पण स्वच्छ झालं आहे माझं, करून घेतलं. आता ह्याच्यापुढे मी स्वयंपाक करणार आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, किचन पण स्वच्छ झालं आहे. आता तुम्हाला मी बेडरूम दाखवते. आणि बेडरूममध्ये जे जे लागणार आहे पूजाला ते सगळं मी जमा करून ठेवलं आहे, ते दाखवते. काय काय नारळ, रांगोळी, काय काय लागणार आहे सगळं मी एका साईडला जमा करून ठेवलं आहे. देवाची भांडी बिंडी सगळं घासून ठेवलं आहे. हे बघा, आता मी ना स्वयंपाक करून घेते. स्वयंपाकाला काय काय करणार आहे मी? चण्याची भाजी आणि वरण भात आणि शेवाळ्याची खीर आणि पुरी एवढंच करणार आहे. कारण की भरपूर आता मिठाई आहे आणि भरपूर असं काय काय आहे, त्याच्यासाठी तेवढंच करणार आहे. भजी वगैरे असं काय करणार नाही, कारण की मिठाई आहे भरपूर. असं काय काय तुम्हाला दाखवते काय काय आहे. आणि इथं बघा, मी कुकर लावून घेते, 3 डब्याचे एकदमच लावून घेते आणि तोपर्यंत दुसरं काम करून घेते. इथं का आता स्वयंपाक करायला संध्याकाळी लेट होईल ना, त्याच्यासाठी पटकन मी स्वयंपाक करून घेते. पूजा करताना नैवेद्य लागतो आम्हाला, म्हणून पूजा करून झाल्यानंतर नंतर नैवेद्य असं नाही, पूजा करायच्या टायमिंगलाच नैवेद्य दाखवून पूजा करतो. दिवा वगैरे असं लावून घेतो. आणि इथं बघा, खीर बनवायला ठेवते मी. आणि खीर हे बघा, शेवाळ्याचे पाकिटात माझ्याकडे संपलेलं, सकाळीच ह्याच्या पप्पांनी मला घेऊन आलेत, म्हणून शेवाळ्याची खीर करणार आहे. शेवाळ्याची खीर करताना असं लांब ठेवायचं नाही, एकदम बारीक चुरा करायचा, छान लागते आणि एकदम म्हणजे खायला पण असं छान लागते. एकदम बारीक चुरा करायचा, एवढं पण बारीक चुरा नाही करायचा, मीडियममध्ये असं करायचं. इथं बघा, बारीक चुरा केला मीने आणि एका साईडला ठेवते, तोपर्यंत दूध उकळवते चांगलं. आणि इथं बघा, कुकर पण होते, दूध उकळलं आहे म्हणून शेवाळ्याची खीर टाकले. पूर्ण अर्धा लिटरच्या दुधातच करते मी. आणि इथं बघा, मी स्वतः अशी करते खीर, तुम्हाला दाखवते. आणि इथं खीरला म्हणजे उकळी येते तोपर्यंत इथं पीठ मळून घेते. आणि आताच पीठ मळून ते ठेवलं ना, संध्याकाळी ऐन टायमाला गडबड होणार नाही, मग संध्याकाळी पुऱ्या करायचे आहेत, म्हणून आत्ताच पीठ मळून झाकण लावून ठेवून देते, मग संध्याकाळी पुऱ्या करायला होईल त्याला. आणि आता वाजले किती? 2 वाजलेत. आता इथं बघा, माझं पीठ मळून झाले, पटापट पटा स्वयंपाक करून घेते, परत पूजा मांडणी पण करायचे आहेत, म्हणून इथं बघा पीठ मळून झाले आणि इथं शेवाळ्याची खीर पण झाली. आता शेवाळ्या कशी खीर बनवते तुम्हाला दाखवते. आता बघा, उकळी आली, त्याच्यात मी साखर टाकलेत आवडीनुसार जेवढं पाहिजे तेवढं, आणि त्याला इलायची पावडर टाकले आणि चारोळे टाकलेत आणि ड्रायफ्रूट, काजू, बदाम, मनुके टाकलेत. एवढं सगळं टाकलं आणि चांगलं उकळून घेतलं आणि वरतून तूप टाकलं आहे मी.
कापलं हे तुपात भाजलं नाही, वरतून तूप टाकले. आणि तो कुकर पण तयार झाला आहे. आणि इथं मी छोले बनवून घेते, म्हणजे चण्याची भाजी करून घेते. तेल टाकलं, जिरं टाकलं, सगळे खडे मसाला जेवढं आहे माझ्याकडे खडे मसाला ते सगळं टाकलेत मी. आणि इथं बघा थोडंसं खसखस टाकते आणि त्याच्यानंतर तेजपत्ता, लवंग आणि दालचिनी हे सगळं टाकून घेते. आणि कांदा बारीक चिरलेला कांदा आहे ना तो टाकून भरपूर असा कोण छोले असून दे, चण्याची भाजी असली ना कोणची पण, त्याच्यातनं कांदा असा भरपूर टाकायचं. आणि कांदा टाकला आणि चांगलं फ्राय झालं तर इथं बघा टमाटर पेस्ट टाकले. आणि टमाटर पेस्टमध्ये ना मी अद्रक, लसूण, टमाटर आणि थोडंसं ना सुकं खोबरं टाकले आणि ते टाकले, एक जीव झालं आहे. त्याच्यानंतर सगळे धनं पावडर, हळद, लाल मसाला हे सगळं टाकून घेतलं आणि एकजीव मस्तपैकी फ्राय केलं त्याला. आणि त्याच्यानंतर थोडं चांगलं शिजायला पाहिजे मसाला, म्हणून करपायला नाही पाहिजे, थोडंसं पाणी टाकते आणि चांगलं त्याला एक मंद आचेवर ना शिजून घेते तेल सुटेपर्यंत. इथं बघा तेल चांगलं सुटलं. मीठ आता नाही टाकायचं, वरतून सगळे चणे मस्त टाकल्यानंतर टाकायचं. हे बघा चणा आहे ना मी टाकून घेतलं. चणा शिजवतानाच मी थोडं खडे मसाला टाकलेत आणि थोडंसं मीठ टाकून शिजून घेतलं, म्हणून दमाने म्हणजे जेवढं लागतं तेवढंच टाकायचं. इथं बघा शिजून झाले, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, लपलपीत पाहिजे म्हणून मी तसं लपलपीत केलं. आता डाळ पण झाली, खीर पण झाले. आता डाळीला फोडणी मारून घेते. सर्वप्रथम आहे ना मी तेल टाकलं, राई टाकलं, जिरं टाकलं आणि हिंग टाकलं, थोडंसं टाकून घेते. त्याच्यानंतर टेचलेला लसूण, त्याच्यानंतर मी काय टाकणार आहे, ही कपलं लाल सुक्या मिरच्या टाकते आणि चांगलं फ्राय करून घेते. आणि थोडंसं जास्त पण नाही, थोडंसं लालसर होईपर्यंत ना असं भाजून घ्यायचं. आणि थोडंसं कढीपत्ता टाकलं. कढीपत्ता टाकल्याशिवाय डाळीला चवच लागत नाही. आता मी डाळीला फोडणी मारून घेते आणि पूजेचा व्हिडिओ आहे ना तो सेपरेट दाखवते तुम्हाला, म्हणजे अपलोड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.